नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 जून 2025. मित्रांनो, काल राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळाला. मित्रांनो, आज देखील राज्याच्या या ठिकाणी 20 ते 25 जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. रेड अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज आहे 14 जून 2025. आज जर या ठिकाणी दुपारनंतर व रात्रीचा विचार केला तर आपण स्क्रीनवरती बघू शकताय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अक्षरशः अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नगर जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यांमध्ये भाग बदलत आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही सर्वत्रच ठिकाणी पाहायला मिळते. सातारा, वडूज, विटा, कराड, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी सासवड, राहू, दौंड, पुणे तसेच लोणंद, फलटण, बारामती या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, कडा, आष्टी, नगर, पाथर्डी या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर व रात्री या ठिकाणी पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पंढरपूर, कुर्डुवाडी, करमाळा या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीमध्ये मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये या जिल्ह्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी दिवसभर पावसाची संततधार ही पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील आपण बघू शकताय बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्णच मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय बीड व आसपासच्या परिसरामध्ये ढगफुटी सदृश पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी धाराशिव, तुळजापूर, कळंब, भूम, परांडा, वाशी या तालुक्यांमध्ये देखील मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री या ठिकाणी पाहायला मिळत आहे मित्रांनो. लातूर जिल्ह्यामध्ये देखील बघू शकताय स्क्रीनवरती औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते. तसेच माजलगाव, सेलू, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी या भागामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. एकंदरीत जर या ठिकाणी मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील आज आपल्याला पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये जर पाहिलं तर आपण स्क्रीनवरती बघू शकता विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी अकोला, यवतमाळ, वाशिम गडचिरोली, चंद्रपूर या संपूर्णच या ठिकाणी विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील आज पावसाची संततधार पाहायला मिळते. रात्री 10च्या सुमारास आपण बघू शकता स्क्रीनवरती या ठिकाणी पुसद, यवतमाळ, वर्धा, आर्वी या भागामध्ये मित्रांनो अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्णच भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत विदर्भाचा विचार केला तर आज 14 जून पासून विदर्भामध्ये पुढील 3 ते 4 दिवस ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी नाशिक, मालेगाव या भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकताय जळगाव, मालेगाव, नाशिक या ठिकाणी नंदुरबार या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे मित्रांनो. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज दुपारनंतर तसेच या ठिकाणी रात्रीच्या सुमारास आपल्याला या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र या भागात पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये व विदर्भामध्ये आपल्याला दुपारनंतर या ठिकाणी व रात्रीच्या वेळेस जास्त करून पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात मित्रांनो. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.